और स्नॅप काढत बसू दे की
काय झालं मित्रांनो, या ठिकाणी मोबाईल अलाउड नाही. मोबाईल फक्त बाहेरच वापरू शकता. ज्या ठिकाणाहून एंट्री गेट आहे त्या ठिकाणाहून मोबाईल तुम्ही नेऊ शकत नाही. हे बघा, महाराज आणि दादा रांगेत उभे आहेत. आपण मोबाईल घेऊन बाहेर थांबलेलो आहोत. हे बघा, प्रतिबालाजी आपल्या महाराष्ट्रामध्ये हे निर्माण की प्रतिबालाजी हे देवस्थान आहे आपल्या महाराष्ट्रामध्ये केतकावळे या ठिकाणी. नाही हो दादा, बालाजी या देवस्थानची काही माहिती आहे का? माहिती सांगता का तुम्ही? बालाजी म्हणजे विठ्ठलच ना? नाही ना, बालाजी म्हणजे विठ्ठलच आपण मानायचं का? नाही दादा, बालाजी म्हणजे विठ्ठल.
काय मला पण नाही सांगता येत.
तसं देव इथून तिथून एकच
ते सांगतील तुम्हाला हो.
ते का?
बाटे बघा, ते सांगतील तुम्हाला, ते उभे राहिलेले.
बरं बरं, आपण ह्या बालाजी देवस्थानविषयी काय माहिती जाणून घेण्याचा प्रयत्न करू.
मला पण आणखी.
हो का, हे गाववाले आहेत. बाळासाहेब
रामकृष्ण रामकृष्ण.
त्यांना बऱ्यापैकी माहिती आहे.
आम्हाला आहे ना बालाजी या देवस्थानविषयी थोडी माहिती जाणून घ्यायची.
म्हणजे इथं काय झालं ते का देवाविषयी?
नाही नाही, देवाविषयी माहिती जाणून घ्यायची आणि बालाजी इथं आले कसे?
एक जे आमचे नमस्कार, मी बाळासाहेब बाटे.
पहिली तुमची ओळख सांगा. बाळासाहेब
बाटे, मी इथं नर्सरी विभागात काम करतोय.
ह्या देवस्थानच्या.
हां,
हो हो हो.
बोला की, प्रश्न करा की.
तर या ठिकाणी बालाजीचं मंदिर कसं स्थापन करण्यात आलं?
आमचे जे मालक आहे सर्वस्व व्यंकटेशराव साहेब, जे पोल्ट्री व्यवसायामध्ये बिझनेस करतात.
ते व्यंकटेश्वर हॅचरीज.
हां हां.
हो हो
त्या व्यंकटेश्वर ह्याच्यावर त्यांना एक साक्षात्कार झाला, त्यामुळे त्यांनी इथं बालाजीचं मंदिर एक तयार करायचं, एक भक्तांसाठी, गरीब लोकांना तिकडं तिरुपती जायला त्रास होतो, त्यामुळे इथं त्यांना कमी ह्याच्यात दर्शन होईल, प्रसादाचा लाभ घेता येईल, त्यामुळे त्यांनी इथं बालाजीच्या मंदिराची स्थापना केली.
हो हो हो. म्हणजे व्यंकटेश्वर हॅचरीज त्या मालकांनी इथं व्यंकटेश्वर मंदिर स्थापन केलेलं आहे गोरगरीब जनतेसाठी.
हो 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 हो. स्थापन केली. हो, गोरगरीब जनतेसाठी.
बरं, बालाजी म्हणजे आपण हा कोणता अवतार धरायचा? म्हणजे विष्णूचा अवतार आहे.
हा विष्णूचा अवतार आहे. हो.
म्हणजे पंढरपूरचा विठ्ठल आणि हा बालाजी एकच म्हणायचा.
हा, एकच एकच.
हा हा हा, बरोबर बरोबर. म्हणजे कसं आहे, आता आपले महाराष्ट्रीयन भक्त जास्तीत जास्त पंढरपूरला जातात, पण पंढरपूरचा विठ्ठल आणि बालाजी ही एकच असल्यामुळे अजून लोकांच्या मनामध्ये अजून भाव तयार होईल.
जातो. होतोय ना.
हम्म. बरं साहेब, हे किती वर्षापूर्वी स्थापन केले या ठिकाणी?
हे साधारण 25-24 वर्षे पूर्ण झाली मंदिराला.
24 वर्षे का?
हा,
बरं, याचा टायमिंग काय असतो?
सकाळी पहाटे 5 वाजल्यापासून ते रात्री 8 वाजेपर्यंत.
म्हणजे पहाटे 5 वाजता मंदिर ओपन होतं, लोकांना दर्शनासाठी एंट्री असते पहाटे 5 वाजून संध्याकाळी 8 वाजेपर्यंत.
ओपन होतं. हो, खुलं राहतं. हो, 8 8 वाजेपर्यंत. मध्ये 3 टाइम विश्रांती असती.
आणि 8
सकाळी 10 ते 10:30 पर्यंत, सकाळी 8 ते 8:30 वाजेपर्यंत आणि संध्याकाळी 6:30 ते 7 वाजेपर्यंत.
मग हे दिवसातून अर्धा अर्धा तास विश्रांती असते देवाला.
नैवेद्य. हो, नैवेद्यासाठी.
हो हो हो.
तुम्ही कुठून आला?
आम्ही मंचर या ठिकाणाहून आलो, पिंपळगाव खडकी, तालुका आंबेगाव, जिल्हा पुणे.
तर आता दर्शन वगैरे झालं जा. तर दर्शन झालं, चालू झालं दर्शन.
नाही नाही, काय झालं, आम्ही तिघ जण होतो, मोबाईल आमच्याकडे असल्यामुळं मी बाहेर थांबलो, दोघं जण आतमध्ये गेलेले आहेत, असं आहे.
जाऊ त्यांना हे करा, कॉपरेट करायला सोडून.
हो हो, चालेल चालेल.
हे चल ना पिंटू.
रामकृष्ण रामकृष्ण. आम्ही पहिल्यांदाच आलो तिथं दर्शन घ्यायला.
आपलं गाव कुठलं?
आम्ही मंचर मंचर.
खेडमंचर.
हम्म.
खेडमंचर.
हो.
पत्रकार आहे का तुम्ही?
मी तसा पत्रकार नाही, पण आपले लोक आहेत ना, समजा आपण एका ठिकाणी गेलो व्हिजिटला वगैरे, थोडी माहिती आपल्याला मिळाल्यानंतर ती लोकांना मिळायला पाहिजे, असं. आपण तर प्रोफेशनल नाही.
हा हा.
तुम्ही इथं ह्या देवस्थानमध्ये असता का? किती कर्मचारी?
पण इथं कुठं व्हायरल करू नका.
नाही नाही.
आमचं व्हायरल इंस्टाग्रामला जास्त आहे.
हा,
नाही, ते एक
रामकृष्ण रामकृष्ण.
यांचं काढा, यांचं काढा.
ते प्रसादच आहे.
ते देवाचा प्रसाद.
हे बाबा देवाचे पुजारी म्हणायचं ना याला?
ते देवाचा,
हा हा, देवांचा प्रसाद.
हा हा हा.
ते देवाचा प्रसाद गेलेला आहे आता.
6:30 वाजता आता आरती असते ना.
हो हो, चालेल चालेल. परत आल्यानंतर भेटू तुम्हाला.
या या या.
ते <clears throat> Maharaj आहे ना, महाराजांचं नारायणपूरला प्रवचन आहे आता 5:30 वाजता.
हा हा हा.
आई म्हटलं बालाजी दर्शन घेऊन येऊ.
बरोबर आहे ना.
हा, हे बघा, फार मोठा परिसर आहे आणि अगदी छान सोय आहे या ठिकाणी. तसं मुक्कामच करायला पाहिजे. काय म्हणता? सांगितलं त्यांनी माहिती.
नाव कुठले?
आम्ही मंचरचे आहे, मंचर.
मोबाईल कशासाठी?
हा,
कशासाठी?
नाही नाही, ही माहिती म्हणजे आपल्या भक्तांना माहिती व्हायला पाहिजे ना.
हा,
हा, तसं नाही, आम्ही काय CID वगैरे तिथून नाही आलेलो. <laughs>
माहिती आहे. पण वार्ता आले का असं पेपरवाला का असं न्यूजवाला असं म्हणतोय.
नाही नाही, तसं नाही काय, फक्त आहे ना आपले जे सबस्क्रायबर आहे ना त्यांना माहिती किंवा आपल्या गावातल्या लोकांना माहिती व्हावं म्हणून. चालेल चालेल. बाहेरून लोक कुठून येतात? नाही हो.
बाबाचं लक्ष या पप्पा लागले.
दर्शन करायला गेले लोक बाहेर कुठून येतात? बाहेर बाहेर.
ते इथे येतात ना. ते काय
हा.
उद्या हे कॅप हे भरलं होतं सगळं स्टोरेज कमी कमी थोडं जरा फोटो काढते गेलेले, तरी पण चांगले आहेत.